तर मित्रांनो, आज पुणे जिल्ह्यात काठापूर येथे मैदान एक पार पडते, सुंदररित्या छकडी स्पर्धा पार पडते आणि आज त्यात आपल्या सर्वांचा लाडका शेवाळे आबांचा पाखऱ्या गट नंबर तीनमध्ये गट पास झाला आहे. तर आज आपल्यासोबत त्याचे टीम मेंबर आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शरद मोळक.
काय सांगाल आज पुणे जिल्ह्यात, आपल्याच पुणे जिल्ह्यात छकडी स्पर्धा चालू आहे आणि मस्त असा पाखऱ्यानं आता गट पास केला आहे, काय सांगाल आजचं?
आंबेगाव तालुक्यात तीन फेऱ्याचं मैदान प्रथमच भरलेले आहे. उत्कृष्ट असं नियोजन केलेले आहे. फाटी वगैरे पळायला रान चांगले.
बर,
गट नंबर तीनमध्ये सहा नंबर तासावरून गाडी गटपास झालेली आहे.
खऱ्या अर्थानं आता बैलगाडा क्षेत्रात देव म्हणून संबोधलं जाणारा बकासूर आज पाखरासोबत पळाला, कसं काय नियोजन झालं होतं आज काय?
नियोजन आधीच झालेलं होतं, दहा दिवसाच्या आधी.
हम्म
गाडी पुणे जिल्ह्यातलं मैदान आहे आणि दोन्ही बैल पुणे जिल्ह्यातली आहे आणि नियोजन सुंदर असं झालं होतं.
बर हम्म पाखऱ्याचं आता वैशिष्ट्य काय सांगाल? पाखऱ्या आता किती वर्षांचा झाला साधारणतः?
पाखरे आत्ता चौसा झालेला आहे, एक साडेतीन वर्षाचा झालेला आहे.
चौथा झालाय. बर, आणि आज खऱ्या अर्थानं मैदान पळण्याजोगं आहे आणि अतिशय चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हो हो,
साधारणतः किती दिवसांनी पाखराला बाहेर काढताय काय?
एक सात आठ दिवसाच्या गॅपवर पाखरे बाहेर काढतो.
नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं ड्रायव्हर होते आपले आप्पा ड्रायव्हर कारुंडीकर, कसं वाटलं त्यांचं ड्रायव्हर आज ड्रायव्हिंग?
आप्पा आप्पा ड्रायव्हर काढून द्या. ड्रायव्हर चांगला आहे आप्पा.
चांगलं आहे.
हा
तुमची सगळी टीम आहे आज एकदम. आज कोणते कोणते नंदी आणलेत पाखरासोबत?
हो, आज पाखरे आणलेला आहे.
पाखराच फक्त आणलाय.
हा
आणि विशेष म्हणजे बावऱ्या आता कसं काय बावऱ्याचं काढायचे, काय दिसत नाही मैदानात बावऱ्या?
हा काढायचा आहे बावऱ्या आता बाहेर. हा बावऱ्या थोडा आजारी होता जरा, त्याच्यामुळं.
बर, नक्कीच.
हा
आपण पुण्यातलेच तुम्ही सगळे तिथलेच, आणि म्हणजे थोडक्यात पाखरासोबतच कंटिन्यू असता तुम्ही.
हो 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 हो
कसं वाटतं एकंदरीत पाखराचा स्वभाव काय सांगाल?
पाखरे हा एक घरी शांत असतो, मैदानात जरा ॲग्रेसिव्ह होतो.
हम्म पाखऱ्या आता सा साधारणतः चर्चेतला विषय म्हणजे पाखऱ्या, कारण स्पीड पण भरपूर आणि नामांकित नंदी आहे, पळतोय चांगला, आबांसाठी पळतोय, तुमच्या सर्वांसाठी पळतोय, कसं वाटतं एकंदरीत काय?
हो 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 बैल घेतल्यापासून नाराज केलेला नाहीये.
हां,
थोडीफार चूक झाली तरच काय एखाद्या वेळेस गाडी मार खाते, नाही तर गाडी गोलालाच आहे. बैल नाराज नाही करत आम्हाला.
आणि ही जोडी पळाली त्यावेळी पण गुलालात राहिले कंटिन्यू, हिंद केसरी पण जोडी झालेली आहे ही.
हो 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 हो
काय सांगाल बकासूर पण आज पळालाय, बकासूर बद्दल काय सांगाल?
हो बकासूर तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि पाखरे आज त्याच्यासोबत आहे.
हम्म
आत्ता दुसरं मैदान आहे, ह्याच्या आधी चोराड्याला एक नंबर केला होता आणि आत्ता दुसरं मैदान आहे.
बर हम्म नक्कीच.
हो,
आजचं नियोजन कसं लागलं होतं बकासूरवर काय?
आजचं नियोजन आबांचं आणि मामांचं बोलणं झालं होतं आणि अमोल शेट आमचे विजू मामा झालं होतं बोलणं आणि पायघा झाला.
हां हां बघायला गेलं तर बकासूर आणि पाखऱ्या दोघांना बी भागातलं म्हणजे घरचंच मैदान म्हणायला लागेल.
हो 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 भागातलं माहिती.
गाडी कशी पळाली गटाला?
गाडी एकसारखी पळाली.
पळाली ना?
हो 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 चांगली गाडी, चांगली पळाली, एकसारखी गाडी पळाली खाली वरपर्यंत, काय विषय नाही.
ते तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली का?
खऱ्या अर्थानं आज रिंगी छकडी पण आहेत आणि आपल्या सातारा छकडी पण आहेत आणि त्यात स्पर्धा होत आहेत, त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणून नंदी पण येतात आणि मला वाटतं पुण्यातले नंदी भरपूर आहेत.
हो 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 बरेच आत्ता चार बैल घाटातले पण जास्त बैल आज इथं या ठिकाणी पळायला आलेले आहे, कारण की पुणे जिल्ह्यातली बैल आत्ता चार बैलात बैल संभाजीनगर असेल, अ, नाशिक असेल, जालना असेल, त्या भागातून बैल चार बैलात पळण्यासाठी आता बरेच खरेदी झालेले आहे.
हां बरोबर. हां,
आता ते बैल इथं बऱ्याच ठिकाणी उतरलेले आहे.
नक्कीच. आणि त्यात आज खऱ्या अर्थानं गटाला पण सुंदर अ, पाखऱ्या पळालाय आणि आज अ, सेमीलाही चांगली ल- अ, अ, सा- सेमीला पण चांगली गाडी पळली हीच.
हो हो,
आज खरं तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि नक्कीच अ, आज गुलालात गा- गाडी राहील हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.